Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यात ड्रग्ज सापडल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारविरोधात रान उठवलं आहे. काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर आणि ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी ड्रग्ज प्रकरणावरून उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी आणि मंत्र्यांवर गंभीर आरोप केले. हे एकूण प्रकरण महायुती सरकारसाठी अडचणीचं ठरत असताना युतीमध्ये समन्वय नसल्याची बाब समोर आली आहे. कारण या परिस्थितीमध्येही अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांच्या पुण्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेले कोल्ड वॉर कायम आहे. पुण्याच्या पालकमंत्री पदाचा कारभार सध्या अजित पवार यांच्याकडे. मात्र ड्रग्ज प्रकरणावरून भाजपच्या चंद्रकांत पाटील यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्याच नाही असं सांगून ते मोकळे झाले होते. चंद्रकांत पाटील यांच्या या वक्तव्यामुळे अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी चांगलेच संतापले होते. त्यांनी पलटवार करताना चंद्रकांत पाटील यांच्यावरच गंभीर आरोप केले होते. चंद्रकांत दादा पुण्याचे पालकमंत्री असताना ड्रग्ज सारख्या चिंताजनक घटना घडल्या नाहीत, कारण त्यांच्या आशीर्वादानं हे सर्व काही पुण्यात व्यवस्थित सुरू होतं. अजितदादा पालकमंत्री झाल्यामुळे ह्या सर्व चिंताजनक घटना आज उघड झाल्या म्हणून चंद्रकांत दादा व्यथित आहेत असं मिटकरी यांनी म्हटलं होतं. अमोल मिटकरी यांच्या या वक्तव्याबद्दल भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी नाराजी व्यक्त केली. अमोल मिटकरी यांनी तोंडाला आवर घालण्याची गरज आहे, पक्षानं त्यांच्याकडे पाहावं, त्यांना काय अधिकार आहेत. अमोल मिटकरी बाष्कळ बडबड करतात, मागच्या एका प्रकरणात त्यांना समज देण्याची गरज आहे. महायुतीला तडा जाईल असं वक्तव्य त्यांनी करू नये. आपण एखादी गोष्ट बोलून जाता ती महायुतीसाठी हानिकारक ठरते असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. साठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.